किडनी रोग, मुतखडा, प्रोस्टेट मुत्ररोग निदान व उपचार निशुल्क शिबिराचे आयोजन, जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा, डॉक्टर प्रतीक लड्डा यांचे आवाहन. किडनी रोग, मुतखडा, प्रोस्टेट मुत्ररोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत अकोला येथील मोहन भाजी भंडार, तापडीया नगर लेन, राधा स्मृती हॉस्पिटल येथे निशुल्क आयोजित करण्यात आले आहे. तर शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन किडनी सर्जन व मूत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतीक लड्डा यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक लड्डा. मी युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट म्हणून काम करत आहे अकोल्याला, राधा स्मृती हॉस्पिटल, मोहन भाजी भंडार गल्ली, तापडिया नगरमध्ये. मला हे सांगण्यात खूप अत्यंत आनंद होते की आम्ही चोवीस तारखेला आमच्या हॉस्पिटलमध्ये मोफत युरोलॉजी मार्गदर्शन आणि प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन एक टेस्ट असते मोफत, ती आम्ही मोफत बेनिफिट देणार आहे पेशंट्सला. आणि एक युरिन फ्लो टेस्ट असते, ती पण आम्ही मोफत अरेंज केलेली आहे. जे कोणी पेशंटला लघवीमध्ये त्रास असेल, लघवीची धार बारीक असेल किंवा किडनी स्टोन, प्रोस्टेट, पुरुष ग्रंथीचा त्रास हे काही असेल तर ते या कॅम्पच्या मार्गदर्शन आणि तपासण्या वगैरे फ्रीमध्ये करून घेऊ शकतात आणि त्याचा लाभ घेऊ शकतात. या का मार्गदर्शन पण मोफत असेल आणि तपासण्या पण मोफत करण्यात येईल. आणि जर कोण्या पेशंटला ऑपरेशनची गरज वगैरे लागेल तर ती पण आपण महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनामध्ये बसवून त्यांना पण ते लाभ फ्रीमध्ये करून देणार आहे. धन्यवाद.